नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण ग्रामीणमध्ये पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त मतदान होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. निवडणूक निर्णय अधिकारी विश्वास गुजर. मतदारांना जास्तीत जास्त सुविधा देण्यासाठी निवडणूक यंत्रणा तत्परपणे राहणार कार्यशील. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त मतदान होण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी सहकार्य करावे.
असे आवाहन कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी विश्वास गुजर यांनी निवडणूक प्रक्रियेची माहिती देण्यासाठी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केले. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतदानासाठी मतदान अधिकारी व कर्मचारी सतत कार्यरत आहेत. तथापि मतदारांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे हे देखील मतदारांच्या मनावर बिंबविणे महत्त्वाचे आहे. मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर मतदानाला जाताना मतदारांनी आपले मोबाईल घेऊन जाण्यास मज्जाव असेल. मतदानाच्या दिवशी मतदारांच्या सोयीसुविधेसाठी कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात पिंक बूथ, सक्षम बूथ, युथ बूथ व युनिक बूथ अशा अभिनव संकल्पना राबविण्यात येणार आहेत. तसेच मतदारांना जलपानी, रांगांसाठी शेडची व्यवस्था, महिला व पुरुष मतदारांना वेगवेगळी स्वच्छतागृहे, मदतीसाठी स्वयंसेवक अशा सुविधा पुरवण्यात येणार आहेत. मतदारांच्या जनजागृतीसाठी मतदारांच्या छायाचित्रांचा अंतर्भाव असलेली भिंतीपत्रके देखील वितरित करण्यात येणार असल्याची माहिती कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी विश्वास गुजर यांनी दिली. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात नेतिवली, शिळफाटा, दिवा व खोनी नाका अशी एकूण बारा स्थिर सर्वेक्षण पथके तीन सत्रात कार्यरत आहेत. या मतदारसंघात पंच्याऐंशी वय वर्ष व त्याहून अधिक वयाच्या एकोणतीस मतदारांचे व पाच दिव्यांग मतदारांचे दहा नोव्हेंबर रोजी त्यांच्या घरी जाऊन गृहभेटीद्वारे गृह मतदान घेतले जाणार आहे. सी विजल या ॲपवर आतापर्यंत एकूण सतरा तक्रारी प्राप्त झाल्या असून या तक्रारी केवळ एकोणपन्नास मिनिट या सरासरी कालावधीमध्ये निकाल काढण्यात आला आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी तेवीस नोव्हेंबर रोजी सावित्रीबाई फुले कला मंदिर, तळमजला, डोंबिवली पूर्व येथे संपन्न होणार असून मतदानासाठी ईव्हीएम मशीन तयार करण्याची प्रक्रिया दिनांक अकरा व बारा नोव्हेंबर रोजी होणार आहे. निवडणूक प्रक्रियेकामी मतदान केंद्रावर कार्यरत असणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांचे दुसरे प्रशिक्षण दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी घेतले जाणार आहे. हॅपी वोटिंग ही भारत निवडणूक आयोगाची संकल्पना अंमलात आणण्यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करू, असे प्रतिपादन कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी विश्वास गुजर यांनी यावेळी केले.
कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी प्रक्रिया तेवीस नोव्हेंबरला आपण जिथं आता बसलो आहोत याच ठिकाणी सावित्रीबाई फुले नाट्यगृह डोंबिवली येथे होणार आहे.
एकशे चव्वेचाळीसची जी एकशे इथं होणार आहे, तशीच एकशे त्रेचाळीस डोंबिवलीची आपल्या शेजारीच असलेलं सावळाराम म्हात्रे क्रीडा संकुलमध्ये बंदिस्त सभागृह जे आहे तिथं एकशे त्रेचाळीस डोंबिवलीची मतमोजणीची प्रक्रिया होणार आहे. टक्केवारी वाढावी यासाठी वोटर इन्फॉर्मेशन स्लिप्स ज्या आहेत त्या आपण बी एल ओच्या मार्फत शंभर टक्के मतदारांना वाटप करत आहोत करणार आहोत. ती पंधरा तारखेपर्यंत आपण ही सर्व प्रक्रिया पूर्ण करणार आहोत आणि त्यांच्या मार्फत बी एल ओच्या मार्फत घरोघरी आपण मतदारांच्या पर्यंत पोहोचणार आहे आणि मतदारांना ते आवाहन करणार आहे की तुम्ही मतदानासाठी या. या वोटर स्लिप्समध्ये त्याचं मतदाराचं यादी भाग कोणता, त्याचा अनुक्रमांक कोणता, त्यानं कुठं मतदानासाठी जावं याचा सर्व तपशील असणार आहे. सर्वांना सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. त्याची पूर्वतयारी काय काय झालेली आहे, आमचं येणाऱ्या कालावधीतलं नियोजन काय काय असणार आहे याची आपणांना माहिती असणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी आपल्या मार्फत हे मतदारांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये आपणाला मी आता सांगितल्या पद्धत सांगितल्याप्रमाणे आपल्याकडं पाच लाख दहा हजार पेक्षा जास्त मतदार आहेत एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये. सत्तेचाळीस झोनल ऑफिसर्स आहेत, चारशे चौतीस मतदान केंद्र आहेत आणि ईव्हीएम कमिशनिंग जी आहे ती आपली अकरा आणि बारा तारखेला सावित्रीबाई फुले नाट्यगृह डोंबिवली येथे होणार आहे. तेरा तारखेला आपल्या मतदान प्रक्रियेसाठी लागणारे जे मतदान अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचं द्वितीय प्रशिक्षण होणार आहे. एकोणीस तारखेला मतदान आणि ईव्हीएमचं साहित्यांचं जे वाटप आहे ते इथूनच डोंबिवलीतूनच मतदान अधिकारी कर्मचाऱ्यांना करणार आहे. वीस तारखेला मतदानानंतर मतदान अधिकारी कर्मचारी ज्यावेळेला परत येतील त्यावेळेला इथल्याच सुरक्षा कक्षामध्ये त्या ईव्हीएम्स ठेवण्यात येणार आहेत. तुम्ही सुरक्षा कक्षाची तपा माहिती घेतलेली आहे आणि गेल्या वेळेच्या अनुभवातून यावेळेला मतदारांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील मतदान केंद्रावर याबद्दल आम्ही खूप मोठ्या पद्धतीनं काम करतोय. यामध्ये विशेषतः मतदारांना रांगेत उभे राहण्यासाठी शेडची मोठी सावली असावी म्हणून शेडच्या व्यवस्था, त्यांना बसण्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था, महिला व पुरुष मतदारांसाठी स्वतंत्र शौचालय, स्वयंसेवक त्यांच्यासाठी असणं, प्लस पाळणाघरं, जर का लहान मुलांसहित जर का एखादी महिला मतदार आली तर त्यांच्यासाठी प्रत्येक मतदान म्हणजे डेजिग्नेटेड लोकेशनला किमान एक या पद्धतीनं पाळणाघर त्यांच्यासाठी त्याच्यासोबत त्याच्यासाठी मदतनीस अशी व्यवस्था आपण करतोय.
हॅपी वोटिंग ज्याला आपण म्हणतो तो संकल्प इलेक्शन कमिशनचा जो आहे तो पुरेपूर चांगल्या पद्धतीने राबवण्याचा आमचा प्रयत्न आहे. माझं तुम्हाला या माध्यमातून एवढंच आवाहन आहे की कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मतदारांनी मतदान करण्यासाठी आपण मतदारांना आपल्या मार्फत जास्त आवाहन करावं आणि ते तो जो टार्गेट आहे आपला तो आपण निश्चितपणे पार म्हणजे पूर्ण होईल या दृष्टीनं आपण जे काही करू शकता ते आपण आपल्या माध्यमातून करावं असं मी आपल्याला विनंती करतो, आवाहन करतो. आणि हे करत असतानाच आपण देखील मतदान करावं. आपल्याला घटनेनं जो दिलेला अधिकार आहे तो आपण निश्चितच वापरावा त्याचा तो अधिकार.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.